पहिला व्हिडिओ आपल्यासाठी सादर करणार आहोत. याच्या अगोदर आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलचा परिचय वगैरे देण्याचा दिलेला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये अलंकापुरी आणि गुरुर्ब्रह्मा हे आपल्यासमोर आम्ही सादर केलेलं आहे. आज आम्ही राग यमनमध्ये हरी जय जय राम हे आपल्यासमोर सादर करणार आहोत. तरी हे जर आपल्याला आवडलं तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, आम्हाला कमेंट्स आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा ही विनंती. आणि आपल्याला हे रामकृष्ण हरी कसं वाटलं हे पण आम्हाला कमेंट्स मार्फत कळवा.
आ आ आ आ हरी जय जय राम राम कृष्ण हरी. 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 हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, सा नि ध प नि ध प म नि रे ग म प म ग रे प म ग रे सा.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. सा नि ध प नि ध प म नि रे ग म प म ग रे प म ग रे सा.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, नि रे ग रे नि रे सा सा नि ध प म ग रे सा नि रे ग ग रे ग म म ग म ध ध म ध नि ध नि सा रे सा नि ध प नि ध प म ग रे सा. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. नि रे ग रे नि रे सा सा नि ध प म ग रे सा नि रे ग ग रे ग म म ग म ध ध म ध नि नि ध नि सा रे सा नि ध प नि ध प म ग रे सा. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, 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 राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आपण आपल्या कमेंट्सच्या मार्फत आम्हाला कळवा. या व्हिडिओमध्ये काही त्रुटी पण असतील. आता हे विद्यार्थी आहेत, या पूजा मॅडम, अमोल सर यांना एक ते दीड वर्ष झालं मी शिकवत आहे. आणि आता ह्या वयात मृदंग येणं म्हणजे एवढं सोपी गोष्ट नाही. समजा सातवी, आठवी, दहावीपर्यंत ठीक आहे, पण सरांना एक छंद होता, पण जमला मृदंग त्यांना. आणि हे तर काय शून्यातून तुम्हाला मगाच सांगितले मी, त्याच्यामुळं थोडं बहुत नोटेशन म्हणताना वगैरे काही चूक झाली असेल किंवा काही मागपुढे झालं असेल तरी आपण समजून घ्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला लाईक कमेंट्स याबाबत आम्हाला कळवा आणि या आमच्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.